मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे 29 तारखेपासून मुंबईत आंदोलन करणार आहेत. परंतु या आंदोलनापूर्वीच सरकारनं मराठा आरक्षण प्रश्न लवकर मार्गी लावावा यासाठी पंढरपुरातील समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी मराठा आरक्षण रथ यात्रा काढली आहे. क्षेत्र पंढरपूर तसेच श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रथयात्रेची सुरुवात करण्यात आली. तुळजापूर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, मारुतीतीर्थ, सिंदखेड राजा, घृष्णेश्वर, भीमाशंकर, शिवनेरी, रायगड, चवदार तळे अशा ठिकाणी भेटी देऊन सर्व देवदेवतांना आरक्षणाच्या संदर्भात प्रार्थना करणार आहेत. या सरकारला परमेश्वरानं 29 तारखेच्या आत आरक्षण देण्याची सद्बुद्धी द्यावी, अन्यथा 2026च्या आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांना विठ्ठलाच्या पूजेसाठी पंढरपुरात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा देखील रामभाऊ गायकवाड यांनी यावेळी दिलाय.
भारतातील सगळ्यात मोठं आरक्षणाची मागणी असणारं राज्य म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्र आहे आणि ह्या देशामध्ये हिंदूंचं सरकार आहे. ह्याच राज्यामध्ये ही राज्याचे मुख्यमंत्री हिंदूंचं सरकार म्हणून सांगतात. त्याच हिंदूंच्या दैवतांना आम्ही साकडं घालतोय की बाबा ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि देशाच्या पंतप्रधानाला सद्बुद्धी दे आणि सद्बुद्धी देऊन ह्या 29 तारखेच्या अगोदर या देशाच्या पंतप्रधान आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मराठा आरक्षण देण्याची सद्बुद्धी दे. म्हणून आम्ही पहिल्यांदा गोरगरिबांचा देव कानडा विठ्ठल याच्या चरणी नतमस्तक होऊन विठ्ठलाला साकडं घालतोय की बाबा ह्या सरकारला सद्बुद्धी दे आणि येणाऱ्या 29 तारखेच्या अगोदर आरक्षण दे. जर असं आरक्षण नाही दिलं तर हे 2018ची ह्या विठ्ठलाच्या साक्षीला देऊन सांगतो, 2018ची एक पद्धत आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पंढरपुरात 2018ला येऊ दिलं नव्हतं. ही येणाऱ्या 26ला, त्यानंतर 2025 आहे, येणाऱ्या 26ला जर मराठा आरक्षण नाही दिलं आता ह्याच्यात 29 तारखेच्या अगोदर, तर येणाऱ्या 2026ला राज्याच्या मुख्यमंत्र्याला ह्या नामदेव बारीला स्मरून सांगतो की आम्ही पंढरपूरमध्ये पायी ठेवू देणार नाही, पण आमचा जीव गेला तरी हरकत नाही.
आता काय यात्रा, रथयात्रा तुमची काय आहे?
आम्ही
कुठं कुठं जाणार आहे?
आमची ही रथयात्रा 3000 किलोमीटर आहे, पंढरपुरातून चालू होणार आहे. तुळजापूर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, शिर्डी साईबाबा, घृष्णेश्वर, वेरूळचा घृष्णेश्वर, परत त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि खाली जे शिवाजी महाराजांनी पावन झालेला छत्रपती शिवरायांच्या शिवनेरी, परत रायगड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे घटनेचे शिल्पकार आहेत ते चवदार तळे, ह्या सर्व ठिकाणी जी अशी कधीच यात्रा घडली नव्हती अशी यात्रा आम्ही करून परत फिरून पंढरपूरला येणार आहे. आणि या विठ्ठलाला सांगणार आहे, देवा आमचं काय चुकलं असेल तर या सरकारला परत एकदा सद्बुद्धी दे. आरक्षण आम्ही मागणी करून राज्यातून फिरून आलो या देवदेवतांना सांगून, या सरकारच्या आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या कानात सांग की आरक्षण दे. जर आरक्षण नाही दिलं तर ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याविना पूजा तुला करावी लागेल. ही विठ्ठलाला सांगायला आम्ही परत एकदा येणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.